आणि यानंतर बातमी आहे पावसाची. विदर्भाला सध्या पावसानं झोडपून काढलेलं आहे. अगदी मध्यरात्रीपासूनच अनेक ठिकाणी पाऊस पडतोय. ही सध्या दृश्य आपण बघतोय विदर्भातली. Nagpur मध्ये सुद्धा जोरदार पाऊस पडलेला आहे. रस्त्यांना अक्षरशः नदीचं स्वरूप आलंय. दुसरी दृश्य गोंदियातली आहे. ड्रोन दृश्य आहेत ही. शेतात सुद्धा पाणी साचलेलं आहे. अगदी घराच्या आजूबाजूला सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय. Bhandara त सुद्धा गोसीखुर्द धरणाचे तेहतीस म्हणजे सगळे दरवाजे उघडलेले आहेत. हा मोठा प्रवाह तिथला आपण बघतोय धरणाचा. Wardha तली दृश्य आपण बघतोय, इथे सुद्धा रस्त्यावर पाणी साचलेलं आहे. जनजीवनावर त्याचा परिणाम होतोय. Washim मध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस पडल्यानं अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे. तर Gadchiroli ला सुद्धा पावसानं झोडपून काढलंय. महामार्गावर सुद्धा पाणी साचलेलं आहे आणि याच वाहनांना आता इथून वाट काढावी लागते. तिकडे Nagpur मध्ये रात्रभर तुफान पाऊस झाला. अनेक सखल भागामध्ये पाणी साचलं. नंदनवन, हसनबाग परिसरातील रस्त्यावर आणि घरात सुद्धा पाणी शिरलं. मागच्या सत्तावीस तासात Nagpur शहरात एकशे छत्तीस मिलीमीटर पाऊस झालाय. Nagpur शहरासह ग्रामीण भागातही जोरदार पाऊस झाला, त्यामुळे नदी नाल्यांना पूर आलाय. ही दृश्य आपण बघतोय. भिवापूर तालुक्यात सर्वाधिक एकशे अठरा मिलीमीटर पाऊस झालाय. रामटेक, मौदा, कुही, पारशिवनी या तालुक्यात सुद्धा शंभर मिलीमीटरपेक्षा अधिक पावसाची नोंद झालेली आहे. Nagpur आत संततधार आहे. आणि थेट आपण Nagpur मध्ये आता जाणार आहोत. प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे तिथून आपल्याशी जोडले गेलेले आहेत. जितेंद्र, आता पावसाचा जोर कमी झालेला आहे का? काय एकंदरीत परिस्थिती आहे?
सलग तिसऱ्या दिवशीही पाऊस सुरूच आहे. संततधार पाऊस आहे. मध्ये मध्ये जोर पकडतो पाऊस, तर कुठे रिमझिम पावसाची सुरू आहे.
हम्म
रात्रभर हा पाऊस कमी जास्त अधिक प्रमाणात सुरूच होता आणि त्यामुळे जे आहे ते मोठ्या प्रमाणात अनेक ठिकाणी जो खोलगड भाग आहे त्या ठिकाणी पाणी साचल्याचं दृश्य आता बघायला मिळत आहे. Nagpur चा जर विचार केला तर Nagpur शहरातील सध्या जे आपण आहोत ते एअरपोर्ट रोडवर आहोत, म्हणजे विमानतळाकडे जाणाऱ्या रस्त्यावर, आणि येथे जे आहे ते खोलगड भागामुळे रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याचं दिसून येत आहे. आणि वाहतुकीचं जे नियोजन आहे त्यासाठी वाहतूक पोलीस जे आहे ते सकाळपासून कामाला लागल्याचं दृश्य आहे. काही ठिकाणी जे पूल असतात, अंडरब्रिज आहेत, ज्यामध्ये मनीषनगर, उज्ज्वलनगर, पारडी, नरेंद्रनगर, लोहा पूल यासारखे जे पूल आहेत, अंडरब्रिज आहेत, त्यात पाणी शिरल्याने वाहतुकीसाठी ते बंद करण्यात आलेले आहेत. एकूण पाहता सकाळपासून जो पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे जे आहे आज जो हवामान विभागाने इशारा दिलेला आहे, अतिमुसळधार पावसाचा इशारा दिलेला आहे आणि त्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून Nagpur जिल्ह्यातील आणि शहरातील सर्व ज्या शाळा आणि महाविद्यालय आहेत ते देखील बंद करण्याचा निर्णय जो आहे तो जिल्हा प्रशासनाने घेतलेला आहे. त्यामुळे आज शाळा आणि महाविद्यालयांना पूर्णपणे सुटी असणार आहे. एकूणच पाहता जो शहरातील गेल्या तीन दिवसापासून पावसाचा जो जोर आहे तो अधूनमधून वाढत असतो, कायम आहे.
हम्म
मात्र संततधार पाऊस असल्यामुळे अनेक ठिकाणी जे आहे ते खोलगट भागात पाणी साचलं आहे. अजूनही त्याचा जो परिणाम आहे तो सामान्य जनजीवनावर पडल्याचं दिसून येत नाहीये. मात्र जे सकाळी जाणारे नोकरदार वर्ग आहे त्या नोकरदार वर्गावर याचा परिणाम आपल्याला दिसून येतो आणि सकाळपासून असलेल्या पावसामुळे ॲक्च्युली हा पहाटेपासून आहे, कमी अधिक जोर होत आहे, थोड्या प्रमाणात वाढतो, मध्येच कमी होतो, मात्र पाऊस जो आहे तो सतत सुरू आहे आणि त्याच्यामुळे पाण्याचा निचरा होण्यासहित थोडा वेळ मिळत असल्याने नागरिकांना.
हम्म जी हम्म अगदी अगदी जितेंद्र, आणि त्याच्यामुळे जसं तुम्ही म्हणताय की पाण्याचा निचरा होणं, जनजीवन पुन्हा एकदा पूर्वपदावर येणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी.